Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आंतरजातीय प्रेमसंबंधातून नांदेडमध्ये झालेल्या हत्या प्रकरणात आता मोठी अपडेट समोर आली आहे. खून झालेला तरुण सक्षम ताटे याची प्रेयसी आंचल मापीडवारने धक्कादायक खुलासे केलेत. हत्या करण्यात आल्यानंतर आंचलने सक्षमच्या डेड बॉडीसोबत लग्न केलं होतं. त्यानंतर आता घरच्यांना राजी करण्यासाठी तो धर्म बदलायला सुद्धा तयार होता, असा खुलासा आंचलने केला आहे. घरच्यांनी प्रियकराला मारण्यासाठी प्लॅनिंग कशी केली, हत्येपूर्वी घरात नेमकं काय घडत होतं, याबद्दल आंचलने मोठा खुलासा करत खळबळ उडवून दिली आहे.
सक्षमची इच्छा होती की मी काहीतरी बनावं, म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं प्रिपरेशन करावं वगैरे, आणि मी ते चालूही केलं होतं. आणि आता मार्क्सवर डिपेंड होतं की मी काय बनेल काय नाही.
नेमकं तुला काय बोलत होता ते चर्चा तुमची?
काही असं नाही, बस त्याचा सपोर्ट होता मला पूर्णपणे आणि माझी पण इच्छा असं होती की मी काहीतरी बनून त्याचे सर्व काही स्वप्न पूर्ण करावे.
भेटीदरम्यान काय चर्चा व्हायची तुमच्याशी नेमकी?
जेव्हा पण मला भेटायचा, बोलायचा, आचल अभ्यासाकडे लक्ष दे गं, माझ्याकडे नको, मी कुठे जाणार नाही तुला सोडून.
असं लग्न ते करायचं म्हणून त्यांनी म्हणलं होतं.
करणार होतो आम्ही त्याचा बड्डे झाल्यानंतर. आज त्याचा बड्डे, आता आम्ही काही दिवसामध्ये जाणारच होतो. म्हणली होती त्याला तेव्हा चल म्हणून, पण ते मला बोलला की मी तुझ्या पप्पांची खूप रिस्पेक्ट करतो आणि मी तुला कुठे असं घेऊन नाही जाऊ शकत, त्यांना विचारून त्यांना म्हणून आपण लग्न करू.
कुठे जाणार होता बड्डेचं? नाशिकला म्हणलं.
बड्डेच नाही, बड्डे नंतर जाणार होतो, लग्न करणार होतो आम्ही.
कुठे? नाशिक.
ते माहिती नाही, पण त्यांना नेणार होता मला.
म्हणजे 3 वर्षात तुम्ही बड्डे साजरा केला का त्याचा तुझा?
आत्तापर्यंत कधी आम्ही बड्डेच्या दिवशी भेटलो नाही आमच्या, म्हणजे बड्डे झाल्याच्या नंतरच भेटायचो, कारण घरच्यांना त्याची पण बर्थडेट माहिती होती आणि ते माझ्या पिछावरच राहायचे, म्हणजे लक्ष देऊन राहायचे माझ्यावर. आणि अशा 2 वर्षामध्ये तर मी घराबाहेर सुद्धा निघाले नव्हते. माझ्या घरचे मला फोनसुद्धा देत नव्हते जास्त मला.
रुकू देत नव्हते का?
मी असं जसंही माझ्या हातात फोन आला मी त्याला मेसेज करायची, कॉल करायचे. पण जेव्हा पण असं मेसेज कॉल करताना बघितलं घरच्यांनी तेव्हा मग ते मला त्रास द्यायचे. सक्षमच्या बारेत काही काही बोलायचे, त्याला मारून टाकतो, असं करतो, तसं करतो.
बरं, आज त्याचा वाढदिवस आहे, तू काय स्वप्न बघितली होती आजच्या वाढदिवस कसा साजरा करायचा काय नाही?
त्याचा वाढदिवस आम्ही साजरा करणार नव्हतो, कारण की मी त्याला बोलली होती की नांदेडमध्ये राहू नकोस, कारण माझे भाऊ कसं त्याच्यासोबत मित्रता केली होती माझ्या भावांनी, तर ते कधीही येऊन केकमध्ये काही मिक्स वगैरे करून त्याला दिलं तर मी काय केलं असतं. त्याच्यासाठी मी त्याला बोलली होती की इथे राहू नको, आपण तुझा बड्डे नंतर साजरा करू दोघेजण.
तो काय म्हणला?
आणि तो बोलला ठीक आहे चल, तू म्हणशील तसं करतो. आणि तो जाणार होता बड्डेच्या एक दिवस अगोदर,
कुठे?
म्हणजे बाहेरगावी जाणार होता. मला बोलला होता चल सांगतो तुला नंतर, कन्फर्म नाही म्हणून.
पण सक्षमची आणि तुमची कशी मैत्री झाली?
2022मध्ये तो माझ्या गल्लीत आला होता. तिथून मग आम्ही एकमेकांना पाहिलं आणि त्यानंतर त्यांनी माझ्याशी मैत्री करण्यासाठी मला Instagramवर मेसेज केला होता आणि मी पण त्याला बोलली. मग असंच हळूहळू हे मित्रताचं रूपांतर प्रेमात झाले. मग काही दिवसांनी माझ्या घरच्यांना कळालं की म्हणजे मी त्याला बोलते, आमचे असे प्रेमसंबंध आहेत वगैरे. त्यानंतर घरच्यांनी मला बोलले की म्हणजे तो जय भीमवाला आहे, आपण हिंदू आहोत, असं नाही चालणार. तर एके दिवशी माझ्या पप्पांनी त्यालासुद्धा बोलले, तुला जर माझ्या मुलीशी लग्न करायचं असणार तुला आमचा धर्म स्वीकारावा लागेल. आणि तो माझ्या प्रेमात एवढा वेडा झालेला की ते हे सर्व गोष्टी करण्यासाठी तयार झालेला होता. माझ्या घरच्यांनी त्याला एवढा विश्वास पटवून दिला की म्हणजे तेच त्यांचा जावई आहे आणि त्यांनी आमचं लग्न लावून देतील, पण शेवटी त्यांनी आम्हाला धोका दिला.
ओके.
आता सक्षम नाही तर करावंच लागेल मला.
मिलिंद नगर इतवारा येथे मयत सक्षम गौतम ताटे वय 20 वर्ष, राहणार मच्छी मार्केट, याला मारहाण करून डोक्यात फरशी व दगड घालून खून करण्यात आला होता. त्यातील आरोपी आम्ही आज अटक केलेत आणि तपास चालू आहे.
कोणत्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला सर? काय काय गुन्हा दाखल?
गुन्हा ती BNSचे कलम 103, 61(2), 189, 190, 191(2), 193(3) म्हणजे कट रचणे वगैरे.
काय प्रकरण काय होतं, काय वाद त्यांचं काय?
प्रकरणाचं आता आज काल गुन्हा दाखल झाला, आज तपास सुरू झाला आहे. तपासात पूर्ण माहिती आल्यावर आम्ही देऊ.
मुलीचं म्हणणं आहे सर की प्रेम प्रकरणातून ही हत्या करण्यात आलेली आहे.
हो, असू शकतं, पण आता आमच्या तपासातून पूर्ण PCRमध्ये वगैरे तपास पूर्ण होईल त्यावेळेस सांगता येईल.
अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला. अॅट्रॉसिटी अंतर्गत.
ॲट्रॉसिटी आहे, 325 आर्म ॲक्ट आहे, सगळं लागलेलं आहे.
आरोपी सर, आरोपीचं नाव काय आणि किती जणांना अटक करण्यात आली?
आरोपी एकंदर 6 आरोपी आहेत. त्यात जयश्री मदनसिंह ठाकूर, गजानन बालाजीराव मामेडवार, साहिल उर्फ सन्नी पिता मदनसिंह ठाकूर, सोमेश सुभाष लखे आणि वेदांत अशोक कुंदेकर असे एकंदरीत 6 आरोपी आहेत. अटक आहेत. 3 दिवस पोलीस कोठडी.